आज मी बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून मोदक आणि या हे मोदक बनवायला ना अजिबात उकड काढायची गरज नाही, असंच पीठ मळून तुम्ही डायरेक्ट बनवू शकता आणि खाऊ शकता. तर रेसिपी पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एक सबस्क्राईब पण करा. तर इथे मी कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये एक मी नारळ घेतला आहे. एक नारळ घेऊन मी त्याला मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे. तुम्ही याला किसू पण शकतात, पण मी मिक्सरमध्येच काढलं आहे. मिक्सरमध्ये पण खूप छान होतो हे नारळाचा किस. तर तुम्ही एकदा मिक्सरमध्ये नक्कीच ट्राय करून बघा नारळाचा किस. नारळ फोडायचा, स बारीक कापून घ्यायचा आणि मिक्सरला फिरून घ्यायचा, खूप छान होतो त्याचा किस. आता मी ते एक नारळाला एक वाटी गूळ वापरला आहे. आता हा नारळाचा किस कढईमध्ये टाकून ना थोडंसं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याच्यात गूळ टाकून परत मिक्स करायचा आहे. आता इथे मी अर्धा टीस्पून इलायची पावडर टाकून घेतला आहे आणि परत हे गूळ आणि हे नारळाचा किस एकजीव करून मिक्स करत राहायचं आहे. आता याच्यात मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकणार आहे तुम्हाला. आता याला परत मिक्स करायचं आहे आणि थोडंसं याला मेल्ट होऊ द्यायचं आहे, छान एकजीव होऊ द्यायचं आहे. चार ते पाच मिनटात हे होऊन जातं सारण. बघू शकता आता इथे गॅस बंद करायचा आणि हे ठेवायचं साईडला. आता इथे मोदकासाठी पीठ मळायचं आपल्याला. जसं आपण चपात्याचं पीठ मळतो ना तसंच मळायचं आहे, पण थोडंसं घट्टसर मळायचं आहे आणि आपल्या आपण याला दुधात मळणार आहोत. दुधात मळल्याने काय होईल ना, ह्याला चव एकदम छान लागेल आणि एकदम नरम होतील हे. आता इथे मी ना दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे आणि तेल टाकलं आहे अर्धी पळी आणि इथे मी एक कप दूध घेतलं आहे. एक कपला थोडं कमी घेतलं आहे मी. आता हे थोडं थोडं करून याच्यात टाकून छान घट्टसर गोळा पिठाचा मळून घ्यायचा आहे. एकदाच दूध नाही टाकून घ्यायचं आहे, थोडं थोडंच टाकायचं आहे. आता मला इथे थोडंसं दूध परत लागणार आहे म्हणून मी थोडं दूध परत घेणार आहे, कारण मी एक कपला थोडं कमीच घेतलं होतं ना, तर बराबर एक कप दूध लागलं मला दोन कप गव्हाच्या पिठाला. बघू शकता मी परत थोडंसं दूध घेतलं आहे. आता हा गोळा ना छान मळून घ्यायचा आहे आपल्याला. खूप छान मोदक होतात अशा प्रकारे, उकड काढायचं टेन्शन नाही आणि कळ्या पण खूप छान पडतात गव्हाच्या पिठाच्या मोदकाला. अजिबात जास्त झंझट नाही आहे मोदक बनवायला. आता इथे सारण थंड झालेलं आहे आणि पीठ पण पाच ते सहा मिनटं मुरून झालेलं आहे. तर आता मी हे या पिठाचा थोडासा गोळा घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये सारण घेऊन मोदक बनवून दाखवणार आहे.
आता असं थो तुम्ही छोटे पण बनवू शकता किंवा मोठे पण बनवू शकता. मी इथे हा मोदक थोडासा मोठाच बनवून दाखवत आहे. तर असं मी एक पिठाचा गोळा घेतला आहे, त्याला असं पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. साईडला थोडं लाटायचं आहे, मध्ये थोडंसं जाडच ठेवायचं आहे, कारण मग तळाला मोदक चिपकणार नाही. तर आता मी लाटून घेतली बघा, एवढी जाड मी लाटून घेतली आहे आणि याच्यात मी एक चम्मच सारण भरलं आहे आणि अशा बोटाने कळ्या पाडून घेत आहे. बघू शकता किती आरामशीर कळ्या पडत आहेत, अजिबात टेन्शन नाही कळ्या पाडायचं याच्यामध्ये. कशाही तुम्ही कळ्या पाडू शकता हाताने, कारण हे मोदक आपण बनवत आहे गव्हाच्या पिठापासून. तर आता हा मोदक थोडा मोठा झाला आहे, आता मी याच्यानंतर सर्व मोदक छा छोटे करणार आहे. आता हा मी थोडासा छोटा गोळा घेतला आहे पिठाचा आणि याची पण मी तशीच पु पुरीसारखी पारी लाटून घेणार आहे आणि याच्यात मी एक चम्मच सारण भरून मोदक बनवून दाखवणार आहे. तुम्ही जशा कळ्या पाहिजे तुम्हाला तशा ह्या या पिठाच्या पाडू शकता, कारण खूप छान कळ्या पडतात अशा प्रकारे. आणि हे मोदक तुम्ही ना तळू पण शकतात आणि आठ दिवस ठेवू पण शकता, पण मी याला उकडणार आहे. तुम्हाला जर जास्त दिवस ठेवायचे असतील हे मोदक तर तुम्ही याला तळून पण ठेवू शकता, तळून पण खूप छान लागतात हे मोदक. बघू शकता किती छान याच्या कळ्या पडत आहेत. हे बघा किती छान दिसत आहे. तर मी आता असेच प्रकारचे सर्व मोदक बनवून घेणार आहे. व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. आता मी सर्व मोदक बनवून घेतलेत, बघा किती छान कळ्या पडलेल्या आहेत आणि किती छान दिसत आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही पीठ मळताना ना म्हणजे एक दीड कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप तांदळाचं पीठही घेऊ शकता किंवा दीड कप गव्हाचं पीठ अर्धा कप मैदा पण घेऊ शकता, पण मी पूर्ण गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. आता इथे मी एक चाळणी घेतली, चाळणीला तेल लावून घेतले आणि या चाळणीमध्ये सर्व मोदक ठेवून मी पंधरा मिनटं उकड का उकडून घेणार आहे, वाफ देणार आहे पंधरा मिनटं. आणि आपण याला दुधात मळलं आहे ना तर अजिबात हे वातड होणार नाहीत मोदक, खूप छान नरम होतील, तोंडात टाकताच विरघळणारे मोदक बनणार आहेत हे. आता एका टोपामध्ये मी पाणी ठेवलं आहे आणि त्या पाणी ग गरम झाल्यानंतर ही चाळणी याच्यावर ठेवून द्यायची आणि या मोदकला वरतून थोडंसं तूप लावायचं आहे. तूप का लावायचं तर टेस्ट अजून छान येतो याचा आणि दिसायलाही छान दिसतील आणि वातड पण नाही होणार. आता पंधरा मिनिटानंतर बघू शकता किती छान उकडलेले आहेत आणि चिपकले पण नाहीत अजिबात चाळणीला हे मोदक. आता मी याला ना प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघा अजिबात चिपक चिपकलं नाही, खूप इझिली निघतात हे.
हा बघा किती छान मोदक दिसत आहे आणि चवीला पण खूप छान लागला आहे. तर नक्कीच अशा प्रकारे गव्हाच्या पिठापासून मोदक तयार करून बघा आणि गणपती बाप्पाला नैवेद्य द्या आणि तुम्ही पण खा. तर माझी ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.